श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा जून दोन हजार पंचवीस वार शुक्रवार म्हणजेच उद्या आहे निर्जला एकादशी. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आपण निर्जला एकादशी म्हणून ओळखतो. निर्जला एकादशी हे सगळ्यात मोठं व्रत आहे. या दिवशी उपवास कसा करावा, भगवान विष्णूंची सेवा कशी करावी, त्यांच्या संदर्भातील आजची माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे निर्जला एकादशी. तर या दिवशी आपण उपवास करत असतो, त्याचबरोबर ही सर्वात मोठी एकादशी मानली जाते. आपल्याला प्रत्येक महिन्यातील एकादशी करणं शक्य होत नाही, पण जर आपण निर्जला एकादशी केली तर संपूर्ण वर्षभरातल्या ज्या काही एकादशी आहेत त्याचं बघा फळ जे आहे ते ह्या एका एकादशीचं व्रत केल्यानं पुण्य मिळतं असं म्हटलं जातं. निर्जला एकादशी हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. उपवास कसा करावा आपल्या बघा सगळ्यांना माहीत आहे. एकादशी ही तिथी भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. एकादशीचं व्रत केल्यानं कुठलंही व्रत करायची गरज पडत नाही. संपूर्ण व्रताचं फळ आपल्याला एकादशीचं व्रत केल्यानं मिळतं असं म्हटलं जातं. आता निर्जला एकादशी हे व्रत थोडंसं अवघड आहे, कारण निर्जला म्हणजेच काय, जल न घेता हे व्रत करायचं असतं. थोडक्यात काय, दिवसभर काहीही न खाता आपल्याला पिता हे व्रत करायचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्यांची कायमची एकादशी आहे ते काय करतात तर बघा, फलाहार घेऊन किंवा फराळाचं करून, खिचडी उ-, उपवासाचं फराळ करून एकादशीचं व्रत संपूर्ण दिवसभर करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला त्याचा आपल्याला म्हणजेच त्याचा उपवास जो आहे तो सोडायचा असतो. मग आता निर्जला एकादशी म्हटलं तर मग दिवसभर तुम्हाला पाणीसुद्धा ग्रहण करायचं नाही आहे. आता ही जी एकादशी आहे ही सहा जूनला म्हणजेच उद्या ही निर्जला एकादशी आहे आणि जर तुम्हाला पाणीही ग्रहण नाही बघा करायचं नाही आणि हा जर उपवास करायचा असेल तर अतिशय उत्तम, परंतु ते शक्य नसेल, काही शारीरिक त्रास जर असतील तर बघा शा पहिली शरीराची काळजी घेणं ही खूप महत्त्वाचं आहे.
निर्जला एकादशीचं व्रत जर तुम्ही केलं तर मनातल्या बघा ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतात. ज्या काही आयुष्यातील समस्या अडचणी त्या दूर होतात आणि त्या दूर होऊन तुम्हाला त्यातून मार्ग जो आहे तो मिळतो. तुमच्या सगळ्या मनोकामना या व्रताने पूर्ण होतात. जो कोणी निर्जला एकादशीचं व्रत करतो, पण एकादशीचं व्रत निर्जला म्हणजेच दिवसभर पाणी न पिता हे व्रत केल्यानं तुम्हाला अडचणीसुद्धा निर्माण होऊ शकतात. तुमच्या शरीराची काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण ज्यांना बघा जे लोक नेहमी हे निर्जला एकादशीचं व्रत करतात ते पाणीही न ग्रहण करता हे व्रत करत असतात. तर मग अशा वेळेस कमी बोलावं, मग कमी थोडंसं काम कमी करावं, जेणेकरून दिवसभरात जो काही कामामुळे किंवा बोलण्यामुळे थकवा जाणवतो तर यावेळी एनर्जी वाया जाते. आणि त्याचं कारण जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपली एनर्जी जास्त वाया जाते. म्हणून उपवास करत असताना बोलणं टाळावं, काम जरा कमी करावं. निर्जला एकादशीचं व्रत तुम्ही जर करत असाल का तुम्हाला करावंसं वाटत असेल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने, म्हणजेच काय तर बघा अगदी तुम्ही फलाहार करून किंवा तुम्ही खिचडी वगैरे खाऊन सुद्धा तुम्ही उपवास करू शकता, काहीच हरकत नाही. पण जे कोणीही हे व्रत करत नाही, आपण आता बऱ्याच वेळात असं असतं की आपण फक्त आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीचं व्रत करत असतो. मग अशा वेळेस जे कोणी एकादशी हे व्रत करत नाही त्यांनी काय करायचं आहे तर बघा तुम्ही तुमची तब्येत सांभाळून बघा उपवास करायचा आहे किंवा जरी व्रत नाही केलं तर किमान घरात मांसाहार होणार नाही, मद्यपान होणार नाही याचा नक्कीच काळजी घ्यायची आहे. प्रत्येक स्त्रीने आपल्या घरासाठी ही काळजी घ्यायची आहे. तुम्ही एकादशी व्रत करत नाही, बऱ्याच घरात तर एकादशीला सुद्धा मांसाहार केला जातो, प्रदोषला सुद्धा मांसाहार केला जातो, दुर्गाष्टमी असेल या दिवशी मांसाहार केला जातो, तर हे फार चुकीचं आहे. भलेही तुम्ही मांसाहार करत असाल पण एकादशीला किंवा प्रदोषला चुकूनही बघा या दिवशी असं चुकूनही मांसाहार करायचा नाही आणि एकादशीला तांदूळ सुद्धा चालत नाही. म्हणजेच काय तर या निर्जला एकादशीच्या दिवशी आपल्याला तांदळाचं सुद्धा सेवन करायचं नाही. उपवास करा अगर नका करू, पण ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आवर्जून पाळायच्याच आहे. आता एकादशी भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. मग याच दिवशी काही सेवा करायची आहे जे आयुष्यभर तुमच्या सोबत राहील. तर काय करायचे आहे, तुमच्या घरात जर भगवान श्री हरी विष्णू यांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर मूर्ती असेल तर अतिशय बघा तुम्ही मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि नसेल तर काहीच हरकत नाही. आपल्या देवघरात बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरात असते. तर या बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही बघा पाण्याने अभिषेक करू शकता, दुधाने अभिषेक करू शकता. अर्थात बघा बाळकृष्ण हे श्रीहरी विष्णूंचंच एक रूप आहे. तर तुम्ही या दिवशी त्यांचे नक्कीच सेवा करू शकता, अभिषेक करू शकता. तर अभिषेक करत असताना बघा कमीत कमी एक वेळा तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणावं, एक वेळा श्री सुक्तम म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. तेही शक्य नसेल तर बघा तुम्ही अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी काहीच हरकत नाही. एकशे आठ वेळा तुम्ही जप करा, अतिशय चांगलं पुण्यफळ तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ करून स्वच्छ वस्त्राने ती साफ करून तिला तिच्या जागेवर ठेवायचे आहे. भगवान श्रीहरी विष्णूंचं एक रूप असलेलं बाळकृष्ण यांना तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. अगदी तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोसमोर सुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. आता सेवा काय करायची लक्षात घ्या. या दिवशी अगदी सहा तारखेच्या दिवशी रात्री बारा वाजता म्हणजेच उद्या बारा वाजता तुम्ही एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं एकवीस आवर्तन सुद्धा करू शकता, म्हणजेच एक मंडल तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, एकवीस आवर्तन म्हणजे एक मंडल. तर एकवीस वेळा तुम्हाला पठण करायचं असतं. व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हणा बघा म्हटलं तर अगदी थो छोटंसं आहे का, तर ते तुम्हाला एक ते आठ ओव्या ज्या आहेत त्या तुम्हाला बघा वीस वेळा म्हणायचं आहे आणि एकविसाव्या वेळेत तुम्हाला संपूर्ण व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. तर तुम्हाला हे व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा पठण करायचं आहे. दर महिन्यात दोन एकादशी येत असतात. असं प्रत्येक एकादशीला रात्री बारा वाजता जो कोणीही विष्णू सहस्रनाम बारा वेळा पठण करतो त्याच्या अशक्य गोष्टी ह्या शक्य होत असतात. विष्णू सहस्रनाम आपल्याला बघा खूप इतकं पठण करणं बघा बारा वेळा एक तर एकदाच म्हणता येत नाही, कारण संस्कृत आहे, उच्चार चुकीचे होतात. मग जर तुम्ही व्यंकटेश स्तोत्रसुद्धा एक मंडल म्हणजे एकवीस वेळा जर तुम्ही रात्री बारा वाजता बारा वाजता जर तुम्ही हे पठण केलं तर नक्कीच तुमच्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहेत. साक्षात भगवान श्री हरी विष्णू तुम्हाला दर्शन देतीलच. आणि ज्यांची सेवा चालू आहे व्यंकटेश स्तोत्राची मग त्यांना तर काही बघा टेन्शनच नाही, कारण त्यांची खूप सुंदर अशी सेवा या निर्जला एकादशीच्या निमित्तानं होणार आहे. आता ज्यांना बघा बारा वा वाजता करणं शक्य होत नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी दिवसभरात अगदी कधीही, पण रात्री बाराची सेवा आहे तर ती रात्री बाराला नाही शक्य होत, काही लहान मूल काही अडचणी असतील तर अगदी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. दिवसभरात कधी पण एकवीस वेळा करा, तुम्ही अकरा वेळा, किमान कमीत कमी एक वेळा तरी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. आणि भगवान श्रीहरी बघा विष्णूंची ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावली आहे.
श्रीहरी विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती किंवा बघा बाळकृष्णाच्या मूर्तीला जेव्हा आपण तुळशीपत्र अर्पण करतो त्यावेळेस जर तुम्ही विष्णू सहस्रनामावली पठण करून तुळशीपत्र अर्पण केलं तरी अतिशय उत्तम. बघा अतिशय उच्च सेवा तुमच्याकडून होणार आहे. तर ही सेवा जी आहे ती दिवसभरात अगदी तुम्ही कधीही करू शकता. व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते तुम्ही बघा रात्री बारा वाजता जर शक्य असेल तर आवर्जून करा. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, या दिवशी आवर्जून करा. एकादशी तिथी ही सर्वात मोठी एकादशी मानली जाते. त्याचबरोबर बघा तू या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये, कारण तुळशीला सुद्धा निर्जली उपवास असतो. तू एकादशीच्या दिवशी हो तुम्ही बघा तुळशीला जवळ दिवा लावू शकता, परंतु तुळशीला जल अर्पण करायचं नाही, दिवा लावायचाच आहे. एकादशीच्या दिवशी पिंपळ वृक्षाची सुद्धा सेवा करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तुमच्या जर घराच्या जवळपास जर पिंपळ वृक्ष असेल ना तर त्यालाही तुम्ही बघा जल अर्पण करू शकता. धूप दीप दाखवा, ओवाळा, तिथे एक दिवा तुम्ही बघा लावायचा आहे. फक्त दिव्याची वात जी आहे ती दक्षिण दिशेला होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि तो दिवा जो आहे तो तो या दिवशी आवर्जून लावायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने श्रीहरी विष्णूंची सेवा अगदी मनोमन करायची आहे. तुम्ही व्रत करत असाल किंवा नसाल, उपवास करत असाल नसाल तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. का झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.